हिंदी प्रेमी Maharashtra शासनाचा धिक्कार असो. हिंदी प्रेमी Maharashtra शासनाचा धिक्कार असो.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
Maharashtra शासनाचा धिक्कार असो.
हिंदी सक्ती खपवून घेतली जाणार नाही. हिंदी सक्ती खपवून घेतली जाणार. Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, हिंदी जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. हिंदी सक्ती खपवून घेतली जाणार नाही. हिंदी सक्ती खपवून घेतली जाणार नाही.
आज प्राथमिक शाळामध्ये जे हिंदीला पहिली ते पाचवीसाठी शासनाने GR काढला होता की हिंदी भाषा अनिवार्य आहे, तर त्या GRचा आज आम्ही इथं होळी केलेली आहे. अजून Solapur जिल्ह्यामध्ये कुठलेही हिंदी पुस्तक आलेले नाही आहेत. मी शासनाला असा पूर्ण गंभीर असे हे करतो येतो, आव्हान देतो की जर Solapur जिल्ह्यामध्ये हिंदी पुस्तक आले, आज आम्ही शासनाचा GR जाळलेला आहे, तर आमच्याकडनं पुस्तकं जाळण्याचा गुन्हा हे करू देऊ नये, एवढं मी शासनाला आज सांगतो.
या देशाची भाषावर प्रांतरचना झालेली असताना आणि या भाषेच्या प्रांतरचना झाली असताना Maharashtra त Marathi ही कायम इथं अनिवार्य पाहिजे. पण या मतांच्या राजकारणासाठी, या गुजरात्यांसाठी, या परप्रांतीयांसाठी, या भैयांसाठी हे जे भाजपाने राजकारण केलेलं आहे निवडणुकीच्या अगोदर, त्यांना निवडणुकीत मतदानाचा यांचा फक्त डोळा आहे, मतदानावर डोळा आहे आणि मतदानाच्या तिथं नवीन नवीन मतदार निर्माण करण्यासाठी हे जे हिंदीचं राजकारण यांनी चालू केलेलं आहे ते Maharashtra सेना अजिबात इथं हाणून पाडणार आहे. आणि जे जे इथं Maharashtra तले हिंदी भाषिक आहेत, ज्यांच्यासाठी यांनी राजकारण केलेलं आहे, त्या लोकांना सुद्धा आम्ही आमचा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही.
हिंदीचा पुरस्कार करता आणि मराठीचा तिरस्कार का करता? कारण हे Maharashtra जे राज्य आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, ज्या छत्रपतीने मराठीसाठी गमीने कावा केलेला आहे, परंतु या राज्यातलं सरकार पेशवाईचा पुरस्कार करत आहे आणि पेशवाई या राज्यामध्ये आल्यापासून Maharashtra च्या संस्कृतीचा विनाश चाललाय.
चला उज्ज्वल भवितव्य घडवूया चाटे सोबत. आपल्या पाल्याचा करिअर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये करायचा आहे तर मग आजच भेट द्या. 11वी 12वी science, state board, JEE, NEET, CET ची संपूर्ण तयारी, कॉलेजसह प्रशस्त व सुंदर क्लासरूम, अनुभवी शिक्षक, परफेक्ट स्टडी मटेरियल, वैयक्तिक लक्ष, तसेच 5वी ते 10वी सेमी व इंग्लिश मीडियम सर्व स्पर्धा परीक्षांसह संपूर्ण तयारी, सकाळी व संध्याकाळी बॅचेस. आम्ही अभ्यास करून घेतो व करिअर घडवतो. आजच संपर्क करा. चाटे शिक्षण समूह, सात रस्ता व अशोक चौक. संपर्क 9657180766 आणि 9511618452.